नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा दिसून येत आहे. तर सर्वात अगोदर आपण ऐकणार आहोत सोलापूर येथील कांदा बाजारभाव, त्यानंतर बेंगलोर येथील बाजारभाव. तर मित्रांनो, चेन्नई येथे आज बाजारभावात वाढ दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पाहूयात सोलापूर येथील लाईव्ह लिलाव.
एकतीस, बत्तीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सदोतीस,
हा, साईज आहे, साईज आहे.
सदोतीस, सदोतीस, साडे सदोतीस, अडोतीस, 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 अडोतीस.
साईज आहे, साईज आहे. नंबर चारशे अठ्ठावीस ला एकतीस.
तर मित्रांनो, बेंगलोर येथे एकशे पंचावन्न गाड्याची आवक होती, म्हणजेच एक एकतीस हजार शहात्तर गुणे आवक होती. तर त्यासाठी फुल बिग साईजला चौतीसशे ते चार हजार रुपये, बिग साईजला बत्तीसशे ते छत्तीसशे रुपये, मोक्कलला अठ्ठावीसशे बत्तीसशे, मीडियमला चोवीसशे ते अठ्ठावीसशे, तर जोड कांद्याला आठशे ते पंधराशे रुपये आणि लाल कांद्याला दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये एवढा बाजारभाव निघाला आहे. तर बेंगलोरमध्ये आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणा दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चेन्नई येथे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये एवढा भाव निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो महत्त्वाची सूचना म्हणजे उद्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सोलापूर येथे मार्केट बंद राहणार आहे. तर याची शेतकऱ्यांनी व सर्व हमाल कामगार आणि अडत्यांनी नोंद घ्यावी. या माहितीसह धन्यवाद.